तुम्हाला काय पूजा सामग्री तुमच्याकडे? आणि ज्यावेळेस अशी परिस्थिती निर्माण होईल की ज्यावेळेस यज्ञ ज्यांना करायचा, पूजा ज्यांना करायची, त्यांच्याकडे यज्ञ सामग्री जर नसेल तर ब्राह्मणाचं कर्तव्य की सगळी यज्ञ सामग्री घेऊन जावे. मी ती सगळी घेऊन येतो, तुम्ही त्याची काळजी करू नका. किती रावण श्रेष्ठ आहे बघा बरं का. तुम्हाला एक एक मुद्दा मी 5 मिनिटात समजून सांगतो. रावणाने होकार दिला, जामवंतजी हनुमंतरायाच्या खांद्यावरती बसून निघून गेले. राम लक्ष्मणाने विचारलं, काय झालं जामवंतजी गेल्यावर? म्हणले तो येतोय. रामाने कानाला हात लावला, त्याला माहिती आहे की आपण त्याच्यावर लढाई करण्याकरता जातोय आणि तो खुशाल म्हणले हो तो येतोय, कारण तो शैवी आहे आणि तो वैष्णवी आहे आणि त्याला माहिती पडलं की भगवान शंकराच्या ठिकाणी स्थापना होणार म्हणून तो येतोय. आता रावणाने विचार केला, रामप्रभू कुठे आहेत? अरण्यामध्ये आहेत. तिथं काही पूजा सामग्री भेटणार नाही आणि मी वचन दिलंय मी पूजा सामग्री घेऊन जाईन. रावणाने आपल्या मुलाला त्या ठिकाणी मेघनाथला उठवलं आणि सांगितलं, जा सीतेला सांग तयार व्हायला, आपल्याला सीतेला घेऊन जायचंय. काय म्हणला? आपल्याला सीतेला घेऊन जायचंय, कारण यज्ञ जर करायचं असेल तर पतीच्या बाजूला पत्नी पाहिजे, त्यात यज्ञ पूर्ण होत नाही. आणि मी जामवंताला वचन दिलंय की मी यज्ञ माघारी येऊ देणार नाही, मी यज्ञ पूर्ण केल्याशिवाय राहणार नाही, कारण मी पूर्ण यज्ञ करणारा ब्राह्मण आहे, अपूर्ण यज्ञ करणारा ब्राह्मण मी नाही. ही आतली गोष्ट आहे महाराज. मेघनाथ गेला आणि सांगितलं, सीतामाते तुम्हाला जायचंय, तुम्ही तयार व्हा. रावण आला, म्हणले तुझ्या पतीला पूजा करायची आणि तू फक्त नुकतं तोपर्यंत आहेस जोपर्यंत पूजा होत नाही. पूजा झाली की तू पुन्हा विमानात बसायचं, माझ्याबरोबर माघारी यायचं. सीता महाराज उठली, त्या विमानात बसली, ते आले. आता सीता रावणाने कोणालाही दाखवली नाही, विमान थोडं लांब उभं केलं. रावण पुढे आला की राम आणि लक्ष्मणाने चुकून त्यांना नमस्कार केला महाराज, आणि नमस्कार केला आणि म्हणले बसा चला आपण लगेच या ठिकाणी हे पूजा विधी उरकून घेऊ. भगवान रामप्रभूंनी आपल्या स्वतःच्या हाताने वाळूचं एक शिवलिंग मोठं तयार केलं आणि त्या शिवलिंगासमोर सगळी पूजा अर्चना मांडली त्यांनी त्या ठिकाणी. सर्व पूजा त्या ठिकाणी सुरुवात झाली. पण रामप्रभू म्हणले, मला एक विचारायचंय, काय माझी पत्नी आज माझ्या बरोबर नाहीये, ही पूजा सिद्ध होईल का? म्हणे नाही. म्हणले बोला तुमच्या पत्नीला. ते म्हणले माझी पत्नी इथं नाही, माझी पत्नी रावणाने पळून नेलेली आहे. काय म्हणले? माझी पत्नी रावणाने पळून नेलेली, माझी पत्नी नाहीये. लगेच मला हाक मारली, मेघनाथ आण तिला. तू घेऊन आला महाराज लगेच शेजारी बसवली. जामवंताने तोंडाला हात लावला, अरे हा तर पत्नी सोबत घेऊन आला रामाची. विचार करण्यासारखी गोष्ट आहे का नाही? आणि मग महाराजांनी सर्व पूजाविधी उरकवला, सर्व त्या ठिकाणी सगळं उरकवलं. आणि सगळं उरकवल्यानंतर रावण माघारी जायला गेला, सीतेला बसवलं विमानामध्ये आणि सांगितलं मी येतो. सर्व पूजाविधी उरकली आणि मग मात्र रामप्रभू समोर आले, म्हणले तुमची गुरुदक्षिणा, तुमची दक्षिणा मागून घ्या ना. काय दक्षिणा मागून घ्या, दक्षिणा घेतल्याशिवाय यज्ञ सफल होत नाही. रावण काय म्हणतो बघा बरं. रावण म्हणतो माझी अतिथी वनामध्ये आहे. अरे माझ्याकडे सोन्याची लंका आहे, कुबेराचं पुष्प विमान आहे, तुम्ही काय देणार मला दक्षिणा? सगळं माझ्याकडे, मला तुमच्याकडून काय दक्षिणा नको आहे. त्यावेळेस रामप्रभू म्हणतात मी रघुकुल वंशज आहे आणि तुमची दक्षिणा दिल्याशिवाय माझा यज्ञ सफल होणार नाही, माझ्या कार्याला सिद्धी प्राप्त होणार नाही, दक्षिणा मागून घ्या. म्हणजे मी वेळ आल्यावर मागून घेईल. म्हणजे तसं नाही, त्यावेळेस तुम्ही मागाल त्यावेळेस माझ्याकडे आहे की नाही द्यायला याचं काय सांगते, तुम्ही आत्ताच काय असेल ते मागून घ्या, असेल तर मी हा म्हणेल, नसेल तर नाही म्हणेल. बघा बरं का रावणाने दक्षिणा काय मागितली. रावणाला स्वतःचं हित कशामध्ये कळलं होतं. रावण म्हणतो, रामा हे बघ, दक्षिणा मागण्याकरता तुझ्याकडे काही नाही मला माहिती आहे, माझ्याकडे सोन्याची लंका आहे, कुबेराचं पुष्पक विमान आहे, सगळे माझ्याकडे, नवग्रह माझ्याकडे बंदी आहे, पण दक्षिणा जर द्यायची असेल ना, इथे एक दक्षिणा दे. काय, ज्यावेळेस माझा अंतकाळ जवळ येईल त्यावेळेस राम लक्ष्मण माझ्या समोर असले पाहिजे, ही मला दक्षिणा पाहिजे. काय दक्षिणा मागितली? मला जीवनाचा उद्धार करून घेतला ना महाराज. ज्यावेळेस माझा मृत्यू समय जवळ येईल त्यावेळेस राम आणि लक्ष्मण तुम्ही दोघे माझ्या समोर उभे पाहिजे, ही मला दक्षिणा पाहिजे. किती श्रेष्ठ होता महाराज रावण, विचार करण्यासारखी गोष्ट आहे की नाही. आणि ज्यावेळेस मृत्युमुखी रावण पडतो, त्याची पत्नी पळत पळत येते, आपल्या पतीला पाहते, पती मृत्युमुखी पडला. आता बघा बरं का, रामामध्ये आणि रावणामध्ये अंतर काय. रावणाकडे एवढी सुंदर पत्नी मंदोदरी, 5 पतिव्रतापैकी एक पतिव्रता आहे बरं का मंदोदरी, 5 पतिव्रतामध्ये तिचं नाव घेतलं जातं. एवढी सुंदर आहे ती की लंकेमध्ये एवढी सुंदर स्त्री नाहीये. आणि एक साध्वी जिच्या अंगावर वल्कल आहेत, हिला पाहून तो रावण मोहित झाला आणि त्याला पळून घेऊन गेला. म्हणजे सर्व काही असूनही त्याचं मन अतृप्त आहे, त्याला म्हणायचं रावण. आणि काहीच नसून वनवासात असूनही ज्याचं मन तृप्त त्याला म्हणायचं राम. हा त्यांच्यामध्ये काय आहे, भेद आहे म्हणा. आणि ज्यावेळेस रावण मृत्युमुखी पडला, पळत पळत ती माता मंदोदरी आली आणि तिने पाहिलं की आपला पती मृत्युमुखी पडलाय, पळतच रामाकडे गेली माणूस. रामाकडे पळत गेली आणि पळत गेल्यानंतर तिने पाहिलं की सर्व त्या ठिकाणी रक्षक आहेत, ते पुढे कोणालाही जाऊ देत नाहीत. पण ज्यावेळेस मंदोदरी माता आली हे पाहिलं, सगळे रावण साहेब सगळे त्या ठिकाणी वानरा साईडला झाले, डायरेक्ट त्यांना जायला जागा दिली. रामाने वर सुद्धा पाहिलं नाही, फक्त चरण पाहिले आणि चरण पाहून नमस्काराला, माते माझ्याकडे कसं येणं केलं, माझ्याकडे कसं येणं केलं. त्यावेळेस मंदोदरी म्हणते, रामा मला हे पाहायचं होतं की अरे ज्याच्याकडे एवढी मोठी सेना होती तो तू पराजित केला, तू समजू नको सोपा रावणाला, तुझा जो पूर्वज आहे मानधाता त्याला स्वर्गामध्ये कॉलर पकडून खाली आणण्याची ताकद रावणामध्ये होती, त्याला त्याने किती वेळा चुनौती दिली स्वर्गात जाऊन. आणि मी हे पाहत होते की तुझ्यामध्ये अशी कोणती ताकद आहे की तू माझ्या मालकाला पराजित केलंय. म्हणले माते तुला माहीत पडलं का काय आहे ते, तुम्हाला माहीत पडलं? म्हणले हो, सांगा म्हणले मला. अरे म्हणले ज्याच्याकडे पतिव्रता एक सुंदर असूनही जो अतृप्त होता तो रावण होता, आणि मला फक्त माझ्या पायाकडे पाहून तू वंदन करतो आणि माते म्हणतो, हा तुमच्यामध्ये भेद आहे म्हणून तू जिंकला आणि तू हरला.
पण महाराज, विचार करण्यासारखी गोष्ट आहे बरं का, विचार करण्यासारखी गोष्ट आहे. रावण म्हटला, दक्षिणा मला पाहिजे, माझा अंतकाळ ज्यावेळेस येईल त्यावेळेस तुम्ही दोघं माझ्या समोर पाहिजे. आणि महाराज, त्यावेळेस अंतकाळ जवळ आला असताना राम आणि लक्ष्मण स्वतः त्याच्या जवळ उभे होते. त्यांनी जीवनाचं सार्थक करून घेतलं महाराज. आणि एकट्याच्या जीवनाचं नाही केलं, अख्खी ज्याची राक्षसी सेना होती सगळ्यांच्या जीवनाचं सार्थक करून घेतलं महाराज. याला म्हणायचं रावण. लोक म्हणतात त्याला 10 तोंड होती, त्याला 10 तोंड नव्हती, त्याला एकच तोंड होतं. दशग्रीव. दशग्रीव का म्हणतात त्याला? कारण त्याचं कारण एक आहे की ज्याच्याकडे 10 डोक्यांनी जी स्मरण करण्याची शक्ती ती एका डोक्यामध्ये होती, म्हणून त्याला दशानन म्हणतात बरं का, म्हणून त्याला दशग्रीव म्हणतात. आता आता ते रामलीला होती मैदानात, त्याला 10 तोंड लावतात रावणाला, विचित्र दिसतं ते. पण दशग्रीव का म्हणतात? कारण 10 मस्तकामध्ये जी ताकद पावर होती एका मस्तकामध्ये रावणाची होती, म्हणून त्याला रावण म्हणतात. महाराज, रावण साधा भक्त नव्हता. एकदा तो विणा वाजवायला बसला, लक्ष देऊन, एका विणा वाजवायला बसला आणि विण्याची तार तुटली महाराज. काय तुटली? तार तुटली. त्यांनी आपलं कापलं, त्यातून एक शिर काढली महाराज तोडून, विणेला गुंडाळून त्याच्यावर भजन केलं महाराज महादेवाचं. एवढा श्रेष्ठ रावण होता महाराज, तो काही साधा सुद्धा नव्हता. म्हणून रामाला स्वतः अवतार घेऊन त्याला मारण्याकरता जावं लागलं, कारण भगवान विष्णूला माहिती होतं हा असा जाणार नाही, हा चांगल्या चांगल्यांना अहो नवग्रह बंदी खाली घातले होते त्यांनी, ते काय सोपी ताकद नव्हती ती. जे ग्रह आपल्या मागे लागतात ना ते नवग्रह, आणि शनी, शनी तर पायदळी होता, त्याच्या पायाजवळ ठेवलेला होता त्याने पालथा करून. म्हणजे एवढी ताकद त्या रावणामध्ये होती. ही ताकद कशामुळे आली होती? महादेवाच्या भजनामुळे ताकद आली होती महाराज. याचं कारण एक आहे, जो साधना करील, जो चिंतन करील, जो नामस्मरण करील, त्याला प्रत्येकाला ही ताकद शक्ती प्राप्त होईल, पण त्यासाठी चिंतन केलं पाहिजे. विठ्ठल.